Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पलूसमध्ये राज्यस्तरीय यशवंतराव कृषी महोत्सवाचं आयोजन. दीड टन वजनाच्या गजेंद्र रेड्याचं कृषी प्रदर्शनात प्रमुख आकर्षण. महाकाय रेडा पाहण्यासाठी नागरिकांची देखील मोठी गर्दी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
पलूसमध्ये राज्यस्तरीय यशवंतराव कृषी महोत्सव भरवण्यात आला. या कृषी प्रदर्शनात दीड टन वजनाचा गजेंद्र रेडा हे प्रमुख आकर्षण असून हा महाकाय रेडा पाहण्यासाठी नागरिकांची देखील मोठी गर्दी देखील होती. मुरा जातीचा रेडा कागवाड तालुक्यातील मंगसुळी गावचा आहे. घरच्या मुरा जातीच्या म्हैशीपासूनची या रेड्याची पैदास आहे. पलूसमधील कृषी प्रदर्शनात लोकांना या महाकाय रेड्याचं फुकट दर्शन होत आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभाग, यशवंतराव चव्हाण स्मृती गौरव समिती आणि महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायत संघ यांच्या संयुक्त विद्यमानं हे पाच दिवसीय कृषी प्रदर्शन भरवण्यात आलं. या प्रदर्शनादरम्यान महाराष्ट्रातील नामांकित कृषी तज्ज्ञांची शेतकऱ्यांच्या ज्ञानात भर घालणारी सेमिनार्स देखील पार पडत आहेत.
आज आपल्या यशवंत कृषी महोत्सवामध्ये आपण गजेंद्रला या ठिकाणी आणलेला आहे. कर्नाटकातल्या मंगसुळी गावचा हा गजेंद्र देशभरामध्ये प्रसिद्ध आहे. अनेक पशुच्या ज्या स्पर्धा होतात त्या स्पर्धेमध्ये तो हिंदकेसरी किताबाचा मानकरी ठरलेला आहे. दीड कोटी रुपयाला त्याला मागणी झालेली आहे. देशभराभरातल्या पशुपालकांमध्ये तो एक चर्चेचा विषय आहे. दीड कोटी वजन, दीड टन वजन असलेला आणि दीड कोटी रुपयाची मागणी झालेला हा गजेंद्र प्रतिदिन याचा खुराकाचा खर्च दोन हजार रुपये आहे आणि अशा गजेंद्रला आपण या ठिकाणी खास आकर्षण म्हणून आणलेलं आहे. अगदी पोटच्या मुलासारखे त्याचे मालक त्याची काळजी घेतात. खास वाहनांनी त्याला आपण इथं आणलं आहे आपल्या तालुक्यातल्या पशुपालकांसाठी आणि या तालुक्यातलं पशुधन वाढावं, एक आकर्षण असावं म्हणून आम्ही या ठिकाणी गजेंद्रला आणलेलं आहे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या शेतीला जोडधंदा व्हावा, त्यांचं आर्थिक उत्पन्न वाढावं, त्यासाठी त्यांनी पशुपालनात पाल पशुपालन करावं, दुग्ध उत्पादन करावं. आपल्या भागातला चितळे ब्रँड हा पुण्या मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात खपला खपतोय. चितळे ह्या नावातच गुणवत्ता आहे, त्याप्रमाणे त्यासाठी लागणारा कच्चा माल निर्माण व्हावा, शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात दुग्ध उत्पादन करावं, अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी पशुधन सांभाळावं यासाठी आपण या ठिकाणी गजेंद्रला आणलेलं आहे. आज प्रदर्शनामध्ये खास आकर्षण म्हणून तो आहे. इतर सर्व स्टॉलला शेतकरी भेट देत आहेत, त्याचबरोबर एकही शेतकरी न चुकता या गजेंद्रला भेटल्याशिवाय कुणीही जात नाही, हे आजचं खास वैशिष्ट्य आहे. धन्यवाद.
पलूसवरून Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.